खरं तर योगाभ्यासी मंडळाचा माझा संबंध अत्यंत जुना आहे, पण माझ्याही पूर्वीपासनं माझी जी आजी होती, आता आजी नाही, पण आजी योगाभ्यासी मंडळात यायची आणि परमपूजनीय जनार्दन स्वामींना आजी खूप मानायच्या आणि आजीच्या देवघरातही त्यांचा छोटासा फोटो हा ठेवलेला असायचा. आणि तेव्हापासनचा हा योगाभ्यासी मंडळाचा परिचय, त्यानंतर या भागातनं मी नगरसेवक झालो, आमदार झालो, त्यामुळे हा परिचय सातत्याने दृढ होत गेला. वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये नेहमीच या ठिकाणी येणं होत राहिलं. आत्ताच रामभाऊ म्हणाले, गेले 6-7 वर्ष आम्ही तुमची वाट पाहत होतो. हे खरं आहे की गेल्या 5-7 वर्षामध्ये माझं येणं काही झालं नव्हतं. मध्ये एका कार्यक्रमाला येण्याची संधी होती, पण काही कारणाने माझं येणं हे रद्द झालं होतं. पण आज मला अतिशय आनंद आहे की गेली 75 वर्ष अखंड सेवा करणारा हे योगाभ्यासी मंडळ आणि विशेषतः या ठिकाणी सर्वांपर्यंत योग पोचला पाहिजे या दृष्टीनं मंडळाने केलेलं काम असेल किंवा अनेक लोक मला माहिती आहेत की वेगवेगळ्या आजाराने जडल्यानंतर आणि अनेक उपचार घेतल्यानंतर सगळ्या उपचाराने हारले आणि मग आता काय करायचं, तर योगासन प्रयत्न करून बघू, आणि म्हणून योगाभ्यासी मंडळात आले आणि खांडवे गुरुजींनी त्यांना योग परांगतही केलं आणि त्यांची तब्येत देखील नीट केली आणि त्यांना त्या सगळ्या व्याधीतनं बाहेर काढलं. अशी अनेक उदाहरणं हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.